नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी एक आपल्या मतदारांना एक आव्हान केलेलं आहे की संपूर्ण सहा विधानसभेमध्ये वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान होत असून त्या मतदान दिवशी मतदान कशाची भीती न बाळगता मतदान करावे अशा पद्धतीचं पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी मतदारांना केलेलं आहे. एस आर पी असेल, अनेक तुकड्या लातूर शहरामध्ये सुरक्षेसाठी तैनात झाल्याचे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. अनेक गुन्हेगारांना तडीपार केले, अनेक गुन्हेगारांना तुरुंगात टाकण्याचं काम या ठिकाणी सोमय मुंडेच्या मार्फत झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून मतदारांनी भयमुक्त होऊन संपूर्ण लातूर जिल्हा भयमुक्त केला अशा पद्धतीची त्यांची भूमिका सांगण्यावरून दिसून येते. तेव्हा सर्व मतदारांनी मतदान न भीता करावं असं देखील त्यांनी आवाहन केलं आणि त्यांनी आव्हानामध्ये असं सांगितलेलं आहे ते आपल्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
आगामी विधानसभा दोन हजार चोवीसचं मतदान वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. या हे मतदान शांततेत पार पाडावे यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस फोर्स इथं तैनात झालेला आहे. यामध्ये एकशे एकोणचाळीस पोलीस अधिकारी, त्याचबरोबर चार हजार चारशे तीस पोलीस अंमलदार, होमगार्ड आणि सहा केंद्रीय सशस्त्र बलाच्या तुकड्या आपल्याकडे तैनात झालेल्या आहेत. एक एस आर पी एफची तुकडी आपल्याकडे आलेली आहे. गुन्हेगार याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे विघ्न घालू नयेत यासाठी विविध गुन्हेगारांवर आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. यामध्ये तीन हजार एकशे एकोणऐंशी जणांवर आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलेली आहे, ज्यामध्ये सहा जणांना आपण तडीपार व चार जणांना एका वर्षासाठी जेलमध्ये स्थानबद्ध केलेलं आहे. इंड्युसमेंट फ्री इलेक्शनसाठी मोठ्या प्रमाणात आपण सीझर्स केलेले आहेत. यामध्ये बेचाळीस लाखाची कॅश, त्याचबरोबर सदोतीस लाखाची दारू, पंचेचाळीस लाखाचा गांजा, ड्रग्स हा आपण हस्तगत केलेला आहे. टोटल थ्री पॉईंट सेवन करोडचा सीझर आपण या पूर्ण इलेक्शन कालावधीमध्ये केलेला आहे. विविध हेल्पलाईन्स नागरिकांसाठी उपलब्ध आहेत. डायल एकशे बारा आहे, सी विजिल ॲप ही उपलब्ध आहे, त्याचा पुरेपूर वापर करायचा आहे. कोणतीही शंका असल्यास याचा वापर करा, आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि भरभरून मतदान वीस नोव्हेंबर रोजी घराच्या बाहेर पडून सर्वांनी करायचं आहे. धन्यवाद.